नमस्कार, मी dahanu chi pragati. आपण आहोत dahanu येथील श्री gajanan maharaj mandirाच्या परिसरामध्ये आणि इथे तुम्हाला रस्त्यावर पाहायला मिळत असेल की प्रचंड प्रमाणामध्ये खड्डे हे दिसत आहेत आणि या खड्ड्यांमुळे या परिसरामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये अपघात सुद्धा झालेले आहेत. तर आपण या मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचा काय अनुभव आहे. तर सगळ्यात पहिला महाराज सांगा, तुम्ही इकडे काय पाहिलं होतं?
नाही, काय माहिती का, गेल्या 10-15 दिवसामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आम्ही बघितलं का या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे जास्त करून महिलांचे accident झालेले आहेत.
बरोबर.
कारण मोठ्या वाहनांना साईड देण्याकरता महिला ज्यावेळी साईडला उतरतात त्यावेळी रस्त्याच्या साईडला ज्या कडा आहेत त्यांच्यामुळे आणि खड्ड्यांमुळे त्यांच्या गाड्या स्लिप होतात आणि त्यांना जबर दुखापत होते.
बरोबर. बरोबर.
असे 3-4 महिलांचे accident आम्ही बघितले.
बरोबर.
त्यामुळे आम्हाला असं वाटलं का ही समस्या खूप गंभीर आहे आणि या समस्येवर तोडगा निघाला पाहिजे.
बरोबर. बरोबर. कारण बघा आता तुम्हाला दिसतच असेल गाड्या चालतायत पण प्रत्येक गाडी थांबून थांबून चालते आणि गाडी स्लिप व्हायचे भरपूर चान्सेस आहेत. तर पुढे तुम्ही बघतील तर बघा हे रस्त्याच्या कडेमध्ये इकडनं गाडी जी उतरते त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये अपघात इकडे झालेले आहेत. तर ताई, तुम्हाला काय अनुभव आहे? तुम्ही पण इकडे नेहमी येतातच मंदिरामध्ये, तुमचा काय अनुभव आहे?
माझा अनुभव तोच आहे, पहिला रस्ता सुधारावा.
बरोबर. म्हणजे फक्त आपल्याला कार्य करायचं आहे एवढंच म्हणजे लोकांना अपेक्षा आहे, बरोबर आहे की? तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे तुमचं की रस्ते हे झालेच पाहिजे, बरोबर आहे की नाही? म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत की अगदी वयस्क लोक असतील जी प्रवास करतात, प्रत्येकाला खड्ड्याचा त्रास हा होतोच होतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपण आपला जो म्हणजे म्हणायला हरकत नाही की आपण तर मतदान करणारच आहेत, पण हा जो व्हिडिओ बनवायचं तात्पर्य एवढंच आहे की जनजागृती झाली पाहिजे. म्हणजे फक्त आपल्याला बाकी सगळं मिळालं त्याने होत नाही. रस्ते, आपल्याला आरोग्य विषयी ज्या समस्या आहेत त्या सगळ्या सुधारल्या पाहिजेत. रस्ते हे सगळ्यात मुख्य जे आहे आजची गरज आहे आणि ती सुधारली पाहिजे. याच हेतूने हा जो आहे व्हिडिओ बनवलेला आहे.
जास्तीत जास्त चांगले रस्ते हे झाले पाहिजेत जेणेकरून अपघात टाळता येतील. कारण महिलांचे जे अपघात होतात ते आम्ही खूप बघितलेले आहेत आणि याच्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटतं. परंतु प्रशासनाला एकच विनंती आहे का हे रस्ते लवकरात लवकर सुधरवावेत आणि रस्त्याच्या किनाऱ्याला जे खड्डे आहेत ते बुजवावेत, जेणेकरून अपघात टाळले जातील.
बरोबर. कारण हे जास्तीत जास्त अपघात व्हायची वेळ पण संध्याकाळची असते. जे संध्याकाळच्या वेळी आपल्याला रस्त्याच्या कडेला जे खड्डे असतात ते दिसत नाही, त्याच्यामुळे
संध्याकाळी आणि रात्री जास्त अपघात होतात.
बरोबर
आमच्या मंदिराच्या समोर 3-4 अपघात असे झालेले आहेत जे संध्याकाळ आणि रात्रीच्या दरम्यान झालेले आहेत.
बरोबर. जनजागृती हेतू हा व्हिडिओ तयार केलेला आहे, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही पाहिजे. हाच हा व्हिडिओ बनवायचा उद्देश आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर बघा, हा अर्ज तयार करण्यात आलेला आहे आणि हा आपण घेऊन जाणार आहेत आपल्या dahanu aamdar साहेबांकडे आणि बऱ्याच लोकांनी ह्या अर्जावर सह्या केलेल्या आहेत, ते पण तुम्हाला पाहायला मिळत असेल. उद्देश एवढाच की चांगले रस्ते आम्हाला मिळावे. धन्यवाद. दादा, आता तुम्हाला रस्त्याबद्दल काय म्हणायचं आहे? आपल्या ह्या रस्त्यामध्ये एवढे प्रचंड खड्डे निर्माण झालेले आहेत, त्याबद्दल काय म्हणताय?
रस्ता खूप खराब झालेला आहे.
बरोबर.
हा पूर्ण कोस्टल हायवे आहे, गुजरातला वाहतूक हा रस्ता गुजरातपर्यंत येतो आहे.
बरोबर.
आणि आता गेल्या काही महिन्यामध्ये या लाईनला बरेचसे accident, अपघात झाले आहेत छोटे मोठे.
बरोबर.
स्वतः मी सुद्धा काही दिवसापूर्वी पडता पडता वाचतोय, परंतु बऱ्याचशा गोष्टी आमच्या गावातले पण 2 accident मोठे झाले या ठिकाणी.
बरोबर. बरोबर.
अक्षरशः गाडीवर नियंत्रण सुटण्याची हे आहे, खड्डे फार मोठे आहेत, गाडी पकडायची असते, मुलांना शाळेत सोडायचं असते.
बरोबर.
या मार्गात एवढे खड्डे आहेत की गाडी चालवणं फार मुश्किल झालेलं आहे.
बरोबर. मुश्किल झालेलं आहे. बरोबर.
त्याच्यामुळे कमरेचे प्रॉब्लेम, आजार पण, गुडघ्याचे, मानेचे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत.
बरोबर. बरोबर.
त्यावर प्रशासनाला आमची एकच विनंती आहे की सर्वात प्रथम रस्ता व्हावा आणि या सगळ्यांचा, या प्रशासनाला मला या अडचणीतून बाहेर काढावा, हे प्रशासनाला आमची नम्र विनंती.
बरोबर. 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 म्हणजे रस्ता हा सगळ्यांचा प्रामुख्याने मोठा मुद्दा झालेला आहे. ताई, तुम्ही काय म्हणतील?
ॲक्च्युली फक्त मी ह्याच फक्त गजानन महाराज रोडबद्दलच नाही, पण पूर्णतः मी फ्रॉम बोर्डी येते.
नाही, आपण तर सर्वसामान्य सगळ्याबद्दल बोलतोय. बरोबर. बरोबर.
बोर्डीचे तरी रस्ते ठीक आहेत, पण पुढे मधल्या आमच्या बोर्डीतले पण खूप खाच खळगे.
बरोबर.
मेन म्हणजे आम्ही बँकेत जातो तिथेच एक मोठा खड्डा की जिथे मुलं सायकलवरून सुद्धा पडतात शाळेची.
पडतात. बरोबर. बरोबर.
ओके, म्हणजे रस्त्याचं म्हटलं गेलं तर खूपच खड्डे आहेतच.
बरोबर.
पण ह्यापुढे मी बहाड आणि त्याच्या पुढे सरकारी आंबा या, हां, तर ॲक्च्युअली स्वतः माझी गोष्ट करायची झाली तर मला रस्ता हा इथे छान दिसतो, मी आपली व्यवस्थित जात असते.
ते रस्ते खूपच खराब
पुढे जाऊन एक भिगरीसारखं खड्डा असतं आणि त्यातून मी स्वतः कितीदा तरी आपटलेली आहे.
पडलेले आहेत. बरोबर.
हो, आणि मुळात मुद्दा काय की फक्त रस्ता म्हणजे रस्ता आणि सुव्यवस्था हे प्रामुख्याने व्हायलाच पाहिजे.
म्हणजे बघा. बरोबर.
पण खरोखर बघायला गेलं तर आपले हेल्थ इश्यू ह्याच्यामुळे खूपच होत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे अपघात बरेचदा घडतात, मुलं पडतात, असे होतच आहे.
हो, बरोबर आहे. बरोबर. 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 होत आहेत. बरोबर.
तर मुळात काय की रस्त्याची सुव्यवस्था लवकरात लवकर आणि ती चांगल्या पद्धतीने व्हावी.
बरोबर. चालेल. बरोबर.
बस. बाकी काही नाही.
बरोबर.